गोविंदपूर येथे घरात घुसून महिलेसह पतीवर हल्ला केल्याची घटना घडली आहे माजलगाव तालुक्यातील गोविंदपूर येथे एका महिलेला घरात घुसून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या हल्ल्यात अंशिता दगडू आवळे या महिला गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत अशी माहिती आज बावीस जून रोजी रविवारी दुपारी चार वाजता दिली आहे जखमी महिलेच्या मुलगा हा गावातील सरपंचासोबत राहत असल्याच्या कारणावरून संशयित आरोपीच्या मनात खुन्नस होती याच कारणावरून संधी साधून जेव्हा घरात कोणी नव्हते त्यावेळी संबंधित आरोपींनी अंशिता आवळे यांच्या घरात घुसून त्यांच्यासह त्यांच्या पतीवर हल्ला केला या घटनेत केवळ अंशिता आवळेच नव्हे तर त्यांचे पती सून यांनाही मारहाण करण्यात आल्याचे सांगितले तसेच त्यांचा मुलगा घरी नसताना त्याला देखील जिवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे या हल्ल्यात अंशिता यांचे डोके फुटले असून त्यांच्यावर रुग्णालयात सुरू आहेत या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान जखमी महिलेने मारहाण करणाऱ्या सर्वांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पुढील तपास सुरू केला आहे दगड आवळे राहणार गोविंदपूर परकरण काहीच नाही त्या सरपंच संघ माझा मुलगा राहत आहे म्हणूनच त्यांचं कारण आहे दुसरं काहीच नाही आणि माझा मुलगा माझल गावात असताना घरी येऊन आम्हाला मारले माझ्या मालकाला मारले मला बेसुद उस्त मारले गजाने मारले बेसुद पाड्यावर मी माझ्या सुनाला पण मारले लेकर माझे दोन नातरुंड तिथंच होते एखादा माझ्या नातरुंडाला दगड लागला असतो तर काय घ्यायचं होतं मी यांचं परंतु घटना काय पुढचे कोण होते पुढचे होते राम राम वकील होता त्यांचं नाव सांगू शकत नाही मी वडला का, का सांगायचं राम वकील काय नाव माझं नाव आशिंता दगडो आवळे नेमकं प्रकरण काय प्रकरण पहिला राजकारणात माझा लेख सरपंचा संघ राहिला म्हणून त्या संघ दावा धरलेला आहे त्याने राम वकील पुन्हा मला माझा लेख घरी नसता येऊन मारले मारले? मला मारले माझ्या मालकाला मारले सोनाला मारले राम आहे राम वकील आहे लकन एक त्याचा भाऊ नामदेव एकय हा बुवाजी गवतेच आहेत ते सगळे गवतेच आहेत गोइनपूर गोईनपूर माजलगाव तालुका झालाय त्याच्यावर गुन्हा दाखल पण त्यांना अटक करणं ही आमची मागणी अटकच व्हायला पाहिजे ते माझ्या लेकाला धमकी दे ते आम्ही मारेन त्याचे तुकडे तुकडे करीन हे काय करायचंय बघा आमच्या घरात दोनच आहेत बघा गावामध्ये दोनच आमच्या घरात बाकी आम्ही होले आहेत बाकी सगळे धनगर समाज आहे मग त्या आमच्या घरातल्याला बी बाकीच्या आमच्या भाऊकीला धमकी दिली की कुणी तुम्ही जॉब द्यायचा नाही तुम्ही जर जॉब दिला तर तुम्हाला आम्ही हानमार करत नाही तर जीव मारून टाकायची धमकी दिली माझ्या बी मुलाला धमकी दिली तू निसता दिसत आम्हाला कुठे बी दिसला की तुझ्या तुकड्या करत आम्ही कसा गाडीवर हिंडत असते हिंड माया लेकाला आमचा मंजुरी धर्म मंजुरी येत आम्ही रोज माझ्या लेकाला माझर गावाला कामाला जावं लागत आहे रात्री यावं लागत आहे ह्यांनी जर मारून टाकलं तर काय घ्यायचं आम्ही ह्यांचं नेमकं भांडणाचं मूळ कशामुळे नेमकं काय कारण काय भांडणाचं कारण काहीच नाही ते नुसता का सरपंचासंग फिरतच म्हणणं तो हा तू कसा काय का ते संघा राहतो आता संगत कुणी बी आहे ना मित्र असल्यावर राहतायच कोणी बी संघ संघ हे ते नाही करत कोणाच्या ते बी कोणाच्या संगत राहतच का ते असं एकला सोडत या मग पोलीस प्रशासन आहे त्याच्याकडे तुमची काय मागणी त्यांना अटक करायची मागणी आमची एवढीच हो त्यांना राहायचं आता मला घरी जायला बे वाटायला लागलेत का त्याच्या धमकी मुळे